जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आमच्या कुटुंबातील म्हणजे गोवटणी गावातील म्हात्रे कुलदैवत आम्ही घेऊन जाणार आहोत जेजुरी गडावर अभिषेक घालण्यासाठी. आणि एक छोटी सहल म्हटली तरी चालेल. आम्ही तीन दिवसाची ट्रिप करणार आहोत. त्यामध्ये क अक्कलकोट, तुळजापूर आणि जेजुरी असे तीन ठिकाण आहे. सर्वप्रथम आम्ही जाणार आहोत तुळजापूरचे आई भवानी मातेचे दर्शन झाल्यानंतर जाणार आहोत श्री स्वामी समर्थ अक्कलकोट या ठिकाणी जाणार आहोत. त्या ठिकाणावरून दर्शन झाल्यानंतर आम्ही वस्ती करण्यासाठी जेजुरी गडावर म्हणजे जेजुरीला जाणार आहोत. आणि जेजुरीला आम्ही सकाळ सकाळीच लवकर चार ते पाच वाजता निघणार आहोत. तो म्हणजे कडेपठार. कडेपठार बोलला तर सर्वात जुना जेजुरी, जुनी जेजुरी असे म्हटले जाते. आणि त्या ठिकाणी आम्ही जाऊन अभिषेक घालणार आहोत आणि जागरण सोहळा पण होणार आहे. आणि जागरण सोहळा आणि अभिषेक कशा प्रकारे होणार आहे ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला जाऊया आपण आणि पाहूया आमचा पूर्ण प्रवास कशा प्रकारे होणार आणि प्रवासामध्ये कशा प्रकारे धमाल होणार आहे. जाताना पूर्ण आम्ही धमाल मस्ती आणि मोज गाण्याने मजा करून छोटीशी ट्रिप म्हणून करणार आहोत. आमची एक बस आहे आणि त्या बसमध्ये जवळजवळ पन्नास आम्ही कुटुंबीय आमची सर्व माणसं आहेत. त्या सर्व माणसं मिळून आम्ही सहलीचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. नमस्कार. तर आता आम्ही निघालो आहोत जेजुरी. जेजुरी गडावर निघालो आहोत. आमचे म्हात्रे कुलदेवतामधील देव घेऊन आम्ही जेजुरी गडावर निघालो आहोत. आणि सर्वप्रथम घरातून जाताना देवळात किंवा गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायचे असते, त्याप्रमाणे आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन घेऊनच आम्ही जेजुरी गडावर म्हणजे आपल्या म्हात्रे कुलदेवताच्या ट्रिपला जाणार आहोत. तर सर्वप्रथम दर्शन घेऊया आणि जाऊया.
पूर्ण कार्यक्रम कशा प्रकारे होणार आहे ती माहिती देणार आहे आपले अशोकदादा आणि कृष्णादा. चला आपण आतमध्ये जाऊया आणि कशा प्रकारे आजचा कार्यक्रम सोनार सोहळा होणार आहे ते आपण सविस्तर पाहूया. नमस्कार, तर आत्ता मी आलो आहे म्हात्रे कुलदैवतामध्ये आणि आजचा कार्यक्रम आपल्या जेजुरीला आपले कुलदैवत नेण्याचा कार्यक्रम आहे आणि पूर्ण कार्यक्रम कशा प्रकारे आहे ते सांगणार अशोकदादा. बोला आता.
आ, नमस्कार मंडळी, नमस्कार. एअरकोट एअरकोट जय मल्हार, सदानंदाचा एअरकोट. तर मित्र हो, आम्ही सर्व म्हात्रे कुटुंबीय गोवठणे गावचे रहिवासी. दोन हजार चार साली हे आमचं नवीन मंदिर बांधल्यापासून आमच्या रीतिरिवाजाप्रमाणे तीन वर्षातून एकदा किंवा जमलं तर दरवर्षीसुद्धा आम्ही हे आपले हे कुलदैवत आहेत जेजुरीचे अ, खंडोबा, हे आम्ही दरवर्षी देवांना भेटावयास तिथं जेजुरी येथे जात असतो. मंडळी, सांगायला अतिशय आनंद वाटतो की दरवर्षी तर आमचे म्हात्रे कुटुंबीय जेजुरी गडावर तर जातातच आणि मोठ्या भक्तिभावाने, आनंदाने आणि श्रद्धेने हे सर्व आमचे म्हात्रे कुटुंबीय बंधू भगिनी सर्व एकत्रितरित्या येतात, देवाचं दर्शन घेतात, आशीर्वाद घेतात आणि छान प्रकारे हा आमचा कौटुंबिक सोहळा असं समजून आम्ही दरवर्षी तर इथं जात असतो. आज आत्ता थोड्याच वेळात म्हणजे नऊ वाजताचा टायमिंग आहे. आमच्या कुलदैवत मंदिरामध्ये अ, खंडोबा बाप्पाची आणि सर्व देवदेवतांची महाआरती झाल्यानंतर लगेचच आम्ही प्रस्थान करणार आहोत ते आपले आपली गाडी पकडण्यासाठी, अर्थातच आमच्या गोवठणे गावच्या खालच्या स्टॉपवर. तिथे नऊ वाजता साधारण निघाल्यानंतर आम्ही रात्रभर प्रवास करणार आहोत आणि रात्री रात्रभर प्रवास केल्यानंतर पहाटे पहाटे सकाळी सहा सहा वाजेपर्यंत आमचा असा प्रयत्न असणार आहे की जर सकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही अ, तुळजापूरला इथे पोहोचणार आहोत. तुळजा जुन्या जेजुरी गडावर आम्ही सर्व अ, कुटुंबीय आणि सर्व बंधू भगिनी आम्ही जाणार आहोत. जुन्या जेजुरीवर तिथं देवाचा अभिषेक, पूजा, देवांना भेटावाचा कार्यक्रम अ, भटजीमार्फत झाल्यानंतर आम्ही खाली उतरणार आहोत. जमल्यास खाली एक नदी आहे, त्या नदीमध्ये अ, स्नान करून किंवा हातपाय धुवून नंतर येण्याचा पुन्हा एकदा अ, प्रयत्न करणार आहोत. पुन्हा अ, हॉलमध्ये आल्यानंतर सर्वांनी मिळून अ, विधीचा कार्यक्रम होणार, अर्थातच गोंधळ. गोंधळ झाल्यानंतर पुन्हा एकदा सर्वांना महाप्रसाद घेतला, सर्वांनी बाप्पाचा आशीर्वाद घेतल्यानंतर पुन्हा एकदा रात्री आम्ही गोवठणे आमच्या मुक्कामी येण्याचा सर्वजण प्रयत्न करणार आहोत. तर अशा प्रकारचा आमचा एक रात्र आणि दोन दिवसाचा सर्वांनी मिळून कार्यक्रम असणार आहे. धन्यवाद.
एलकोट एलकोट.
जय मल्हार.
नमस्कार. आज अ, आमच्या म्हात्रे कुलदैवत अ, कुटुंबियांतर्फे आजचा हा आमचा एक सहलीचा अ, कार्यक्रम आयोजिला आहे आणि या सहलीचे निमित्त म्हणजे आमचे हे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, आपल्या महाराष्ट्राचे जागृत दैवत, कुलदैवत अ, जेजुरीचा खंडोबा हे देवांना जेजुरीला देवांजवळ भेट करण्यासाठी नेण्याचा हा आजचा आमचा कार्यक्रम आहे. आणि आता आम्ही सर्व भाऊबंद येथे जमलो आहे. साधारण पन्नास सीटची बस केलेली आहे आणि सर्वजण एक आनंदाने हा कार्यक्रम तीन दिवसाचा जो आमचा कार्यक्रम आहे तो आम्ही आनंदाने पार करणार आहोत. ह्या ह्यातून आम्हाला एकच साध्य करायचा असतो की सर्व कुटुंबीय एकत्र यावं, एकमेकांचा विचार एकमेकांना पटावं, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचा आम्ही वारंवार प्रयत्न नेहमी प्रयत्न करत असतो. अशा कार्यक्रमातून अनेक असे आमचे नवरात्रीचा कार्यक्रम असो किंवा सत्यनारायणाची महापूजा असो, असे आमच्या कुटुंब म्हात्रे कुटुंबियातर्फे असे अनेक कार्यक्रम आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे रा राबवतो येतो. दिवाळी पहाटेसारखा कार्यक्रमसुद्धा आमच्या म्हात्रे कुटुंबियातर्फे राबवण्यात येत येत असतो. तर ह्या अशा कार्यक्रमातून सर्व भाऊबंद मंडळी आमची एकत्र यावं हा एक आमचा उद्देश असतो. आणि एकत्र येऊन या आमच्या खंडोबा देवाची, तुळजाभवानी मातेची उपासना करावी, पूजा करावी, त्यांची सेवा करावी, आमच्या हातून वारंवार घडत राहावं हे आमचं उद्दिष्ट असतं. आणि साक्षात खंडोबा आम्हाला नेहमी सदैव आशीर्वाद त्यांचा पाठीशीच असतो. धन्यवाद.
धन्यवाद.
एलकोट एलकोट.
जय मल्हार.
देव सर्व कार्येषु सर्वदा मना सुख करता दुःख हरता वरता विनाशी, प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर.
सर्व देव आपण घेतलेले आहेतच आणि चला आपण आता एस टीकडे आणि बस केलेली आहे, बसकडे आपण रवाना झालेलो आहोत. जा
पंढरीनाथ महाराज जय. देव माझा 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 देव माझा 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 देव माझा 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 देवा माझा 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 देव माझा माझा मी देवाचा, देव माझा माझा मी देवाचा, देव माझा माझा मी देवाचा, देव माझा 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 देव.
समोर पाहू शकता जेजुरी गडावर जाण्यासाठी बस तयार आहे आणि सर्व आपली म्हात्रे कुटुंबीय मंडळी इथे आलेली आहेत, पाहू शकता. आ? नाही, नाही, पाहतो. हा. इकड इकड जय मल्हार. चालेल.
पुन्हा एकदा सर्वांना विनंती की दिनेशची कन्या आरोहीचा बर्थडे आहे आणि त्यानिमित्ताने एक मिनिटाचा कार्यक्रम, केक कापण्याचा कार्यक्रम आणि केक कापल्यानंतर लगेचच आपण सुरुवात करायचा आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aarohi, happy birthday to you. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपल्या सर्वांचे.
रोहन रोहन नमस्कार बंधू.
एलकोट एलकोट जय मल्हार.
जय मल्हार, जय मल्हार.
सदानंदाचा
येळकोट मोरया जय.
रात तुझे डूबे जग सारा.
तुझी कोण नजर कर जिरू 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 जराशी लाजत मुरडत येना सखे ग साजनी येना. झिरो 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 प्या खंडवा, झिरो प्या खंडवा. राहुल राहुल मात्रे आमचे बंधू व्हिडिओ शूटिंग करत आहेत. आता कुठेतरी रंगत येत चाललेली आहे कार्यक्रमाला, आपल्या पिकनिकला. मी हाय कोरी सोरील्या डोली मुंबईच्या किनारी. मुंबईच्या किनारी. असो असो चांगल्या प्रकारे म्हणजे.
आले गणपती गजानन, आले गणपती गजानन, आले गणपती गजानन. सरस्वती घेऊन आले गणपती गजानन, आले गणपती गजानन, आले गणपती गजानन. त्या साखर पुड्याची अरे चला लवकर, नवरा निघाला, चला.
धिंगाणा पाला काटेरी मावर.
नमस्कार, तर आम्ही आता नऊ तासाच्या प्रवासानंतर पोचलो आहे ते इंगुर्ले गाव आहे.
वेंगुर्ले. हा, वेंगुर्ले गाव आहे.
इंगुर्ले गाव आहे, या ठिकाणी पोचलो आहे. आणि आता पाहू शकता आपले अशोक दादा इकडे ब्रश करत आहेत या ठिकाणी.
हा,
आणि या साईडचे या साईडला आवी पण शेकोटी करत आहेत, पाहू शकता.
आता एका तासानंतर आम्ही पोहोचणार आहोत इथे तुळजापूरला.
एक तासानंतर अजून एक तासाची रनिंग आहे.
एक तासानंतर तुळजापूर हा
एक तासाच्या रनिंग नंतर आम्ही तुळजापूर येथे पोचणार आहोत.
पोहोचणार आहोत आणि नंतर मग पुन्हा तिकडनं परतीचा प्रवास आमचा अक्कलकोटला असेल.
नंतर त्यानंतर तुळजापूर नंतर आम्ही अक्कलकोटचे दर्शन घेणार आहोत. हे पूर्ण तुम्हाला
आणि आमचे भाई, हे आमचे भाई ह्यांना म्हणजे जोराची नाही ना इकडं?
नाही नाही,
आणि इकडचं वातावरण कसं काय?
चांगलं
चांगलं आहे. मग ह्या वर्षी थंडी इकडे कमी आहे का जास्त आहे?
कमी आहे.
कमी आहे. अरे बाबा बा, आम्हाला तर भरपूर इकडे थंडी वाटते.
याच्यापेक्षा जास्त असते थंडी.
हा, दरवर्षी जास्त असत.
हा, आम्हाला तर भरपूर या थंडी जामच वाटते.
मग इथे M I D C area कुठं आला मग?
पुढं आला.
कुठं आला काय?